जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज एकच निर्णय घेऊन उठायचं आपल्याला. एकच निर्णय की कोणी काही केलं तरी मात्र आम्ही आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कधीही कुठे कुठे फिका पडू देणार नाही.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. तुमच्या मनामध्ये आहे आपला ठाकरे, आपण तरी कुणी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
अतिशय चांगला उत्साहामध्ये, आनंदामध्ये या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत आणि कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा उत्स्फूर्त असा पाठिंबा त्या ठिकाणी मिळत आहे.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले, मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेचा सुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात हवा.
आणि मला खात्री आहे आजच्या या शुभ दिवशी निश्चितच त्या ठिकाणी राजन विचारे साहेब भरघोस मताने विजय होतील याबद्दल खात्री आहे.
आला गेला तरी सत्ता आपली पळत नाही, सच्चेपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही. गद्दारी करून आपण शेपूट घालून पळत नाही, फेकलेले तुकडे साले आपण.
आपण बघाल की दिघे साहेबांच्या चरणाशी नतमस्तक होऊन पुन्हा एकदा विचारे साहेबांनी तिसऱ्यांदा हा फॉर्म भरण्यासाठी म्हणजे अर्ज भरण्याकरता ही रॅली निघालेली आहे. अतिशय आनंद आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण बघितलं असेल गेल्या दोन वर्षामध्ये ज्या पद्धतीचं गलिच्छ राजकारण ह्या महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशामध्ये झालं, ही तिडीक आहे आणि लोकांना हा जो द्वेष आहे, हा जो राग आहे, हा कुठे ना कुठेतरी बाहेर काढायचा आहे आणि तो मतपेटीमध्ये ते लोक नक्की या वीस तारखेला मशाल या चिन्हावरती बटन दाबून राजन विचारे साहेबांना प्रचंड बहुमतांनी जिंकून त्यांचा राग व्यक्त करतील. हे मजेशीर गोष्ट आहे, हसायला येतं. याच्या पाठचं कारण असं आहे की दोन वर्ष सातत्याने जी लोक बोंब ठोकत होते की आम्हीच खरे आम्हीच खरे, ते किती खोटे आहेत, त्यांचा तो जो नकाब आहे खोटारडेपणाचा तो लोकांच्या समोर आला. तुम्ही जर का एवढे ताकदवान होतात किंवा आहात असं जे तुम्ही म्हणताय, तिकडे तुम्हाला एक उमेदवार मिळत नाही. सकाळ संध्याकाळ रात्र वेगवेगळी नावं चर्चेत येतात, पण त्यांना देखील माहिती आहे की त्यांच्या सगळ्या मित्रपक्षाच्या सर्वेमध्ये हेच निदर्शनात आलेलं आहे की विचारे साहेब हेच बहुमतांनी जिंकून हॅट्रिक करणार.
पक्ष आपला, पक्ष आपला, पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
दैवत आपले ठाकरे.
राजन विचारेंना पाठिंबा देण्यासाठी नाही, राजन विचारेंच्या खांद्याला खांदा लावून त्यांना विजयी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. राहुल गांधींचे सैनिक आहोत आम्ही या ठिकाणी, ते उद्धव ठाकरेंचे सैनिक आहेत. आम्ही सगळे एकत्र मिळून या ठिकाणी ठाणे लोकसभेचा गड सर करणार.
India आघाडीचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार श्री राजनजी विचारे यांचं नामांकन पत्र, नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी आज या ठिकाणी ठाण्यातील शक्तीस्थळ या ठिकाणी तिन्ही पक्षाचे आणि इतर सर्व पक्षाचे, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आम आदमी पार्टी, कम्युनिस्ट पार्टी व इतर सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्वसामान्य जनता आज अतिशय मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. आणि हा उत्साह बघता, लोकांचा प्रतिसाद बघता मला विश्वास आहे की श्री राजनजी विचारे हे प्रचंड बहुमताने ठाणे लोकसभेमध्ये विजयी होतील आणि सर्वांच्या आशीर्वादाने त्यांचा दैदिप्यमान विजय साकारला जाईल, हे या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.
दिघे साहेबांच्या स्मृतीस्थळाला अर्थात शक्तीस्थळाला अभिवादन करून या निष्ठावंत राजनजी विचारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल करताना या ठिकाणी आलेले आपण पाहताय. किती मोठ्या संख्येने लोक उत्स्फूर्तपणे काही न देता या ठिकाणी आलेले आहेत. मनापासून काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, आम आम आदमी पार्टीचे आहेत, शेकापचे आहेत, म्हणजे विविध पक्षाची जे India अलायन्सचे जे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आलेले आहे. मी तर म्हणेन हा विजयाची रॅलीच या ठिकाणी आदित्य साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होते आणि येणाऱ्या वीस तारखेला जास्तीत जास्त मतदार या ठिकाणी मतदार मतदानाला होतील आणि ठाण्याच्या गद्दारीला गाडून निष्ठावंत निवडून येईल यात तीळ मात्र शंका नाही. कारण मताधिक्य किती असेल की मागच्या वेळी पाच लाखाच्या आसपास मत मताधिक्य राजनजी विचारे साहेबांना मिळालेलं होतं. पाहूया यावेळेला त्यांचं मताधिक्य किती मतांनी वाढतंय, कारण या ठिकाणी निष्ठावंत जे आहेत ते खऱ्या अर्थानं पेटून उठलेले आहेत आणि इथली जनता पेटून उठलेली आहे. जो अन्याय या ठिकाणी उघड्या डोळ्यांनी लोक पाहतायत आणि आजचे दिन कधी येणार हे काय ते कोणाला सांगता येत नाही, पण आजच्या दिनवर कोणी बोलत नाही, बेरोजगारीवर कोणी बोलत नाही, उद्योगधंद्याच्या संदर्भात कोण बोलत नाही, इलेक्ट्रॉन बॉन्डच्या संदर्भात कोण बोलत नाहीत आणि यांना धडा शिकवण्यासाठी भाजपा हद्दपार होण्यासाठी गद्दारांना गाडून शिवसेनेचा निष्ठावंत मशाल या ठिकाणी पेटली जाईल यात तीळ मात्र शंका नाही.
राजन विचारे साहेबांचा विजय झाल्यासारखं वाटतं आणि अजूनपर्यंत एकही उमेदवार मिळालेला नाही विरोधकांना. याचा अर्थ राजन विचारे हे निवडून आलेले आहेत. हा महाविकास आघाडीचा जल्लोष आहे आणि हा जल्लोष आम्ही साजरा करतोय आणि निवडून आल्यानंतर याच्यापेक्षा मोठ्या संख्येने जल्लोष साजरा करू.
शंभर टक्के विजय पाठिंबा तर आहे, पक्षाचा माणूस आहेच, इतर समाज सुद्धा आपल्या पाठीमागं राजन विचारे साहेबांच्या मागे आहे.
का कोणाला वाटत असेल की काही प्रश्नचिन्ह, तर हा प्रश्नचिन्ह आजच्या दिवसामधून संपलेला आहे. राजन विचारे, राजन विचारे आणि राजन विचारेच ठाणे लोकसभेचे खासदार राजन विचारे होते, राहतील आणि राहणारच.
आज आपण बघताय राजन विचारे साहेबांच्या ह्या तिसऱ्या हॅट्रिक ऐतिहासिक क्षणाच्या क्षणाला साक्षीदार होण्यासाठी संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघातून केवळ शिवसैनिकच नव्हे, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि सर्वसामान्य जनता मोठ्या उत्साहात सहभागी झालेली आहे. हे आपल्या घरचं कार्य आहे आणि ठाण्यातला लढा हा संपूर्ण भारत देशाचा लक्ष असणारा लढा आहे. ही लढाई गद्दार आणि निष्ठावंत यांच्यातली लढाई आहे आणि ही निष्ठावंतांची सेना आपण आता पाहिलेली आहे. राजन विचारे साहेबांचा निश्चितपणे हॅट्रिक विजय होणार आणि आम्ही सर्व शिवसैनिक, केवळ शिवसैनिक नाही, सर्वसामान्य जनता, ज्यांना ज्यांना महाराष्ट्रातल्या गद्दारीचा राग आलेला आहे ती प्रत्येक जनता मीच राजन विचारे या दिवसाने या मैदानात उतरलेली आहे.
खासदार साहेबांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य बघत असाल, अजून समोरचा उमेदवारी फायनल नाहीये, परंतु खासदार साहेबांची एवढी मोठी विजय मिरवणूक निघालेली आहे आणि खासदार साहेबांना ठाणेकर जनता या गद्दारांना धडा शिकवण्यासाठी आज मोठ्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आपण बघताय. खासदार साहेबांचा विजय आजच्या तारखेला झालेला आहे. मला वाटतं आता उमेदवार अजून त्यांनी घोषित नाही केलाय, खासदार साहेबांना बिनविरोध त्यांनी निवडून द्यावं.
गेली पस्तीस वर्ष या ठा ठाण्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, चार वेळा नगरसेवक, त्यानंतर महापौर, त्यानंतर आमदार आणि त्यानंतर दोनदा ठाणे लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून मला विक्रमी मताधिक्याने या ठिकाणी निवडून दिलं आहे. ते माझे ठाणेकर असतील, माझे नवी मुंबईचे जागरूक नागरिक असतील, त्याचबरोबर मीरा भाईंदरमधले नागरिक असतील, या सर्वांच्या आशय आशीर्वादाच्यामुळेच माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी यांना यांनी मला तिसऱ्यांदा ही संधी या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून, उमेदवार म्हणून त्यांनी जो विश्वास माझ्यावरती दाखवला आणि तो विश्वास मी सार्थ ठरवेन, कारण दहा वर्षामध्ये केलेली कामं लक्षात घेता नक्कीच या ठिकाणी जनता ते स्वीकारतील आणि मला परत एकदा तिसऱ्यांदा खासदार म्हणून काम करण्याची संधी देईल. मला वाटतं आमचे कार्यकर्ते सन्माननीय एम के मढवी यांना परवा दोन दिवसापूर्वीच एका ह्याच्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही बघितलं असेल एम के मढवी यांना मिंदे गटात जाण्याकरता त्यांच्यावरती तडीपारी लादली होती. तीन महिने ते कोर्टामध्ये भांडत होते, संपूर्ण आपलं घरदार सोडून पक्षासाठी त्या ठिकाणी ते जात होते आणि आज त्यांच्यावरती ही अशा पद्धतीने कारवाई झालेली आहे. मला नक्की खात्री आहे ते ह्याच्यातून सुटतील आणि त्यांना न्याय मिळेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. वाटतं विरोधकांना उमेदवार मिळत नाही हा माझा दोष नव्हे, कारण तुम्ही बघितलं असेल उमेदवारी आदरणीय पक्षप्रमुखांनी महाराष्ट्रातल्या खासदारांची त्या ठिकाणी घोषणा की पंधरा दिवसापूर्वीच केली होती आणि मी sitting M L M P असल्यामुळे त्या ठिकाणी परत एकदा तिसऱ्यांदा संधी आदरणीय पक्षप्रमुखांनी दिलेली आहे आणि त्या ठिकाणी मी पहिल्याच दिवशी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. जो कोण उभा राहील त्याला माझ्या शुभेच्छा आहेत.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. शत्रूच्या मनामध्ये आहे आपलाच धाक रे, आपण तरी कुणी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.